भारतीय चित्रपटांना आंतरराष्ट्रीय स्तरावर स्थान मिळवून देणारा पहिला चित्रपट म्हणजे संत तुकाराम.
आता एक ॲडिशनल इन्फॉर्मेशन दिली इथं की आपले जे भारतीय चित्रपट आहे, तर आंतरराष्ट्रीय स्तरावर भारतीय चित्रपटांना स्थान मिळवून देणारा जो पहिला चित्रपट आहे तो आहे संत तुकाराम.
हा चित्रपट पॅरिस येथील आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात प्रदर्शित झाला.
आणि फ्रान्स या देशाची राजधानी आहे पॅरिस. तर या ठिकाणी जेव्हा आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव होता, त्या महोत्सवादरम्यान हा संत तुकाराम चित्रपट तिथे प्रदर्शित करण्यात आला होता.
या चित्रपटात विष्णुपंत पागनीस यांनी संत तुकारामांची भूमिका केली होती.
आणि या चित्रपटामध्ये जे संत तुकाराम यांच्या जीवनावर आधारित जो चित्रपट होता, तर त्यांची भूमिका साकारली होती विष्णुपंत पागनीस. तर विष्णुपंत पागनीस यांनी संत तुकारामाची भूमिका केली होती.
मराठी भाषेमध्ये ज्याप्रमाणे ऐतिहासिक चित्रपट बनवले गेले, त्याचप्रमाणे हिंदी भाषेतही अनेक ऐतिहासिक चित्रपट बनवले गेले.
आता ऐतिहासिक चित्रपट बनवण्याची परंपरा फक्त मराठी भाषेमध्येच होती का? नाही, तर हिंदी भाषेमध्ये सुद्धा ऐतिहासिक चित्रपट बनवले गेले होते.
स्वातंत्र्यपूर्व काळात बनवलेल्या हिंदी चित्रपटांपैकी सिकंदर, तानसेन, सम्राट चंद्रगुप्त, पृथ्वीवल्लभ, मुघल ए आझम इत्यादी चित्रपट इतिहासाचा आधार घेऊन बनवले होते.
आणि काही हिंदी चित्रपट जे स्वातंत्र्यपूर्व काळात बनवले गेले आणि त्यामध्ये इतिहासाचा आधार घेतलेला आहे, असे हिंदी चित्रपट, त्यांची नावं आहेत पहा: सिकंदर, तानसेन, सम्राट चंद्रगुप्त, पृथ्वी वल्लभ, मुघल ए आझम हे सर्व चित्रपट आहेत.
डॉक्टर कोटणीस की अमर कहाणी हा चित्रपट सत्य घटनेवर आधारित होता.
आणि त्यात एक चित्रपट आहे की जो सत्य घटनेवर सुद्धा आधारित चित्रपट त्यावेळेस तयार केले जायचे आणि त्यापैकी एक चित्रपट म्हणजे डॉक्टर कोटणीस की अमर कहाणी.
स्वातंत्र्य चळवळीवर आधारित आंदोलन, झाशी की राणी हे चित्रपट महत्त्वाचे होत.
आणि त्यातच स्वातंत्र्य चळवळीवर आधारित जे हिंदी चित्रपट होते त्यामध्ये आंदोलन असेल, झांसी की राणी हे सर्व चित्रपट महत्त्वाचे होते.
Bombay Talkies, Filmistan, Rajkamal production, RK studios, Navketan इत्यादी कंपन्यांनी चित्रपट निर्मितीच्या क्षेत्रात भरीव कामगिरी केली.
आणि चित्रपट निर्मितीच्या क्षेत्रात ज्या काही प्रोडक्शन कंपनी असतात है ना, चित्रपट निर्मिती कंपनी म्हणू आपण त्यांना, तर या कंपन्यांमध्ये बॉम्बे टॉकीज, फिल्मिस्तान, राजकमल प्रोडक्शन, त्यानंतर RK studios ज्यांना आपण राज कपूर स्टुडिओज म्हणतो, नवकेतन, तर या सर्व कंपन्यांची चित्रपट निर्मितीच्या क्षेत्रात भरीव अशी कामगिरी होती.
त्यानंतर मनोरंजन क्षेत्रातील व्यावसायिक संधी.
रंगभूमी आणि चित्रपट क्षेत्रांमध्ये इतिहासाच्या विद्यार्थ्यांना अनेक संधी उपलब्ध आहेत.
आता रंगभूमी आणि चित्रपट या क्षेत्रामध्ये इतिहासाचे विद्यार्थी जे आहेत तर त्यांना अनेक संधी आहेत. त्यामध्ये पहिली संधी पाहू आपण नाटक.
नेपथ्य, वेशभूषा, केशभूषा, रंगभूषा इत्यादींचे तपशील अचूक करण्यासाठी संबंधित ऐतिहासिक काळातील चित्रकला, शिल्पकला, स्थापत्य या विषयांचा सखोल अभ्यास असणाऱ्या जाणकारांना कला दिग्दर्शनाचे नियोजन करता येते किंवा त्यासाठी सल्लागार म्हणून काम करता येते.
आता एक गोष्ट आहे पहा, नेपथ्य असेल, वेशभूषा असेल, केशभूषा, रंगभूषा, तर या सर्वांचं तपशील अचूक असण्यासाठी संबंधित ऐतिहासिक काळातील चित्रकला, शिल्पकला, स्थापत्य या विषयाचा सखोल अभ्यास असणारे जर जाणकार असतील तर निश्चितच कला दिग्दर्शनाचं नियोजन करता येतं किंवा त्यांना सल्लागार म्हणून काम करता येतं. जसं की एखाद्या वेळेस आपल्याला एखाद्या जे समाजसुधारक आहे त्याच्यावर चित्रपट तयार करायचा असेल, मग त्या काळाची परिस्थिती कशी असेल, त्या काळातली रंगभूषा, वेशभूषा कसे होते, तर अशा वेळेस म्हणजे इतिहासाचा अभ्यासक जर असेल तर तो चित्रपट काय होतो, चांगल्या पद्धतीनं काय होतो, तयार होऊ शकतो. म्हणजे हे एक त्या ठिकाणी चान्स आहे. हां.
संवाद लेखनाच्या प्रक्रियेत लेखक आणि लेखकांचे सल्लागार म्हणून भाषा आणि संस्कृतीच्या इतिहासाच्या जाणकारांची आवश्यकता असते.
आणि संवाद लेखन करतानासुद्धा की त्यावेळेस म्हणजे कसं आहे की तुम्ही एक रायटर म्हणून, हे की नाही, लेखक म्हणून किंवा लेखकाचे सल्लागार म्हणून भाषा आणि संस्कृतीच्या इतिहासाचे जर तुम्ही जाणकार असताल तर निश्चितच अशा वेळेस तुम्ही पहा चित्रपट सुरू होताना एक टीम असते पहा, आहे की नाही, त्यांचे म्हणजे स्टोरी कोणी लिहिली, स्क्रिप्ट कोणी लिहिली, म्हणजे हे आलं ना, म्हणजे याच्यात संवाद वगैरे. तर याच्यात जर इतिहासाचा अभ्यासक जर असेल तर तुम्हाला अशा चित्रपट तयार करणाऱ्यामध्ये काय होतं, महत्त्व होतं. म्हणजे इतिहासाचे अभ्यासक जर असताल तर निश्चितच तुम्हाला त्या ठिकाणी डिमांड असते. त्यानंतर आहे चित्रपट.
चित्रपटांमध्ये कथेशी संबंधित काळाच्या वातावरण निर्मितीचे तसेच पात्रांच्या वेशभूषा, केशभूषा, रंगभूषा इत्यादींचे नियोजन करण्याचे काम कला दिग्दर्शक करतात.
आता चित्रपटामध्ये कथेशी संबंधित काळाच्या वातावरण निर्मितीचे, कारण पाहता सहजच एखाद्या वेळेस आज 2000 किती चालू आहे, 24 चालू आहे, आणि तो आपल्याला समजा स्वातंत्र्य चळवळीत पिक्चर तयार करायचा समजा, मग त्यावेळेस रेल्वेचा विकास होता का, मग त्यावेळेस मोबाईल नव्हते तर मोबाईलचा वापर करता येईल का, त्यावेळेस ते रस्ते कसे होते, त्यावेळेसचे लोकांचे पोशाख कसे होते, त्यावेळेस लोकांची भाषा कशी होती, राहणीमान कसं होतं, शहरं किती विकसित होते, गाव प्रक्रिया होती का, म्हणजे या सगळ्या गोष्टीचं वातावरण निर्मिती असेल. नंतर पात्राची वेशभूषा, त्यांची केशभूषा, रंगभूषा या सगळ्यांचं नियोजन हे कला दिग्दर्शक करत असतात.
या क्षेत्रातील इतिहासाच्या जाणकारांना प्रत्यक्ष कला दिग्दर्शक किंवा कला दिग्दर्शनासाठी सल्लागार म्हणून काम करता येते.
आणि या क्षेत्रातसुद्धा इतिहासाचे जे जाणकार आहेत तर त्यांना प्रत्यक्ष कला दिग्दर्शक, ओके, म्हणजे डायरेक्टर म्हणून, आर्ट डायरेक्टर म्हणून त्यांना काम करता येतं किंवा कला दिग्दर्शनासाठी ते सल्लागार म्हणून सुद्धा काम करू शकतात.
चित्रपटाच्या संवादलेखनासाठी भाषा व संस्कृतीच्या जाणकारांची आवश्यकता असते.
आणि निश्चितच चित्रपटाचं जर संवाद लेखन करायचं असेल तर भाषा आणि संस्कृती या दोन्ही गोष्टींचं जे नॉलेज ज्यांना परिपूर्ण आहे, ज्यांना आपण जाणकार म्हणतो, तर अशा व्यक्तींची खूप आवश्यकता असते.